Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी आज एकवीस जानेवारी दोन हजार साठी एक महत्वाची इन्फॉर्मेशन देण्यासाठी तुमच्या समोर आलोय. आजपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचं कुठेही ऍडमिशन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध आहे, जी कर्नाटक राज्यामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या टॉप मोस्ट कॉलेजेसमध्ये B A M S admission करण्यासाठी आपल्याला दरम्यान बारा चौदा लाखाच्या पंधरा सोळा लाखाच्या आसपासच्या पॅकेजमध्ये टॉपचे कॉलेजेस की ज्याचे पॅकेजेस बावीस तेवीस चोवीस लाख होते त्यासाठीची ऍडमिशन प्रोसेस आपल्याला अगदी अंतिम टप्प्यात येऊन ठेपलेले. त्यासाठी आपल्या सर्वांना दरम्यान पंधरा सोळा लाखाचं टोटल पॅकेज असेल. त्यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे किंवा केलेलं नाही असे दोन्ही विद्यार्थी आपल्याला चालतात. दुसरी गोष्ट, एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स असणारे सर्व विद्यार्थी आता रजिस्ट्रेशन करू शकतात. दुसरा महत्वाचा मुद्दा, रजिस्ट्रेशन नसेल तरी चालेल, रजिस्ट्रेशन असेल तरी चालेल. रजिस्ट्रेशन आपल्याला डायरेक्ट मल्लेश्वरम या ठिकाणी, बँगलोर या ठिकाणच्या मल्लेश्वरम या ठिकाणी के ई ए चे ऑफिस आहे, त्याला आपण कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी असं म्हणतो, की ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सीईटी सेल आहे तसं के ई ए कडे आपल्याला जावं लागतं आणि त्यासाठी आपल्या आपल्याला संधी उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट, हे हा जो राऊंड आहे तो ऑनलाईन स्वरूपामध्येच आहे, परंतु फिजिकली ओरिजिनल डॉक्युमेंट, विद्यार्थी आणि डिमांड ड्राफ्ट डी डी आपल्याला घेऊन कॉलेजकडे जायचं आहे. दरम्यान चार लाख किंवा सहा लाखाचा डी डी आज काढावा लागणार आहे शंभर टक्के आणि के ई ए कडे जायचं, आपल्याला कॉलेजवर जायची आवश्यकता नाही. के ई एच्या मल्लेश्वरम या ठिकाणी ऑफिसला जाऊन जॉईन उपस्थित राहायचं आहे. एकवीस तारखेला संध्याकाळी आज अकरा ते दोन वाजेपर्यंत आपल्या सर्वांना एकवीस तारखेला आपल्या सर्वांसाठी अकरा ते दोन वाजेपर्यंत कॉलेजवरती हे बेंगलोरच्या के ई ए या ठिकाणी ऑफिसवरती जाऊन डिमांड ड्राफ्ट, ओरिजिनल डॉक्युमेंट आणि स्वतः विद्यार्थी जाऊन उपस्थित राहावा लागतो. आणि तसे झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळपर्यंत ती प्रोसेस होऊन उद्या सगळी ऍडमिशन प्रोसेस होते. ऍडमिशन प्रोसेस हे के ई ए मध्ये होते, कॉलेजला तिथून परत कॉलेजकडे जावं लागतं. ओरिजिनल डॉक्युमेंट आणि विद्यार्थी आणि रजिस्ट्रेशन केलं नसेल तर अडीच हजार रुपयाचं फीज आपल्याला तिथे ऑनलाईन पद्धतीने भरावा लागतो आणि त्या ठिकाणी मात्र डिमांड ड्राफ्ट घेऊन जावा लागणार आहे. सहा लाखाचा डिमांड ड्राफ्ट घेऊन जावा लागेल, कारण एनआरआयचा कोट्याची फीज जरी समजा तुमचा नंबर लागायचा असेल तर एनआरआयची फीजचा डीडी लागणार आहे, तो डीडी काढून घ्या, तुम्हाला फक्त एक दिवस उपलब्ध आहे.
तुम्ही आज शंभर टक्के आपल्या टीमशी संपर्क करा. आम्हाला भेटण्याची आवश्यकता नाही. डायरेक्ट तुम्हाला कॉलेजवर डायरेक्ट के ए मल्लेश्वरला जावं लागतं. ऑनलाईन स्वरूपाचीच प्रोसेस आहे, परंतु ऑफलाईनरित्या तुम्हाला के एच्या ऑफिसला जावं लागणार आहे. आज आता सर्वात महत्वाचा मुद्दा, एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स, रजिस्ट्रेशन केलं असेल तरी चालेल, रजिस्ट्रेशन नाही केलेलं असेल तरी चालेल. पंधरा ते सोळा लाखाच्या आसपासचं टोटल पॅकेज, ज्याचं पॅकेज आपल्याला चोवीस पंचवीस लाख होतं ते आता तेवढं कमी झाले. कॉलेजवरती जाण्याची आवश्यकता नाही. केईएच्या बँगलोरच्या ऑफिसला मल्लेश्वरम या ठिकाणी जावं लागेल. ओरिजिनल डॉक्युमेंट्स विद्यार्थी आणि त्याचबरोबर डिमांड ड्राफ्ट घेऊन शंभर टक्के जावं लागतं. असे विद्यार्थी जे तयार असतील असे विद्यार्थी संपर्क करू शकतात डिस्क्रिप्शन बॉक्सच्या नंबरवरती, पण लगेच तयारी करावं लागेल. आपली पेड काउन्सिलिंग फीज पाच हजार रुपये आहे. एवढंच या निमित्ताने. जय हिंद.